अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव, पाथर्डी, नेवासा तालुक्यात शेअर मार्केटच्या नावाखाली रकमेपेक्षा जास्त व्याजाचे आमिष दाखवून ठेवीदारांना कोट्यावधी रुपयांना गंडा घालून ट्रेडिंग चालक फरार झाले. ठेवीदार मात्र मोठ्या चिंतेत असल्याने वेळप्रसंगी आत्महत्या होऊ नयेत यासाठी फसवणूक झालेल्या ठेवीदारांनी सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशनला वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याने डीवायएसपी सुनील पाटील यांच्यासह मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक यांना ईमेलद्वारे लेखी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी शेतकरी बांधव व व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, बाकीचे सगळे सामाजिक कार्यकर्ते या सगळ्या फसवणूक झालेल्या लोकांच्या कुटुंबाच्या पाठीशी राहणार आहोत, इथून पुढे राहणार आहोत. तुमच्या केसालाही धक्का लागणार आहे आणि जे कोणी धम देतात त्या त्यांची मजल कुठपर्यंत हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी जनतेनं ज्यांची फसवणूक झाली त्यांनी देखील समोर आलं पाहिजे. अशा पद्धतीचं आव्हान ज्यांची फसवणूक झाली त्यांना मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो.
सुसाईड सुद्धा घटना वाढायला लागलेल्या आहेत शहरात तालुक्यामध्ये.
असं आहे की जी काही जवळपास कष्टानं मिळवलेली पुंजी होती तीच पुंजी यांच्याकडे गुंतवणूक केली. मुलींचे लग्न आहेत, मुलांचे शिक्षण आहेत, त्याच्यासाठी बाबा आता दुप्पट रक्कम मिळणार आहे, त्याच्यात मी माझ्या मुलीचं लग्न करणार आहे, मी माझ्या मुलांचं शिक्षण करणार आहे. आणि कष्टातनं मिळवलेली पुंजी ज्यांच्याकडे गुंतवणूक केली आहे आणि तेच पळून गेले. लोकांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही. आतापर्यंत एक दोन तीन जणांनी आत्महत्या केल्या. भविष्यकाळामध्ये जर त्यांना अटक केली नाही तर अनेक शेकड्यांमध्ये आत्महत्या या भागामध्ये पाहायला मिळतील आपल्याला. म्हणून मी आवाहन करतो लोकांना की हा मार्ग नाही आत्महत्या करण्याचा, आपल्याला लढावं लागणार आहे आणि या नराधमांना अटक करण्यासाठी पोलीस प्रशासनावरती सामूहिकरित्या आपल्याला या ठिकाणी दबाव टाकला टाकावा लागणार आहे. त्यामुळं सात तारखेला सात ऑगस्टला होणारा जो मोर्चा आहे पोलीस स्टेशनवरती, त्या मोर्चासाठी आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहा, धाडस करा, पुढे या, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
maharashtra TV twenty four साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.